छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय. पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा जय. युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा जय. अरे जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे ही आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची. ही आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कुणाची? शिवसेनेची.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
Maharashtra ची आई तुळजाभवानी, Maharashtra चा जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या विचाराला वंदन करून आजच्या या भगवा सप्त्याच्या निमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये अड्डा तालीमचे प्रमुख कृष्णाजी सुरवसे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले या सभासद नोंदणी आणि भगवा सप्ताहामधील कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे लोकप्रिय जिल्हा प्रमुख अजयजी दासरी साहेब, भारतीय विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लहूजी गायकवाड, उपशहर प्रमुख कृष्णाजी सुरवसे, गुरुनाथ शिंदे, समस्त सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक, तुम्हाला सर्वांना मानाचा जय Maharashtra. आज या भगवा सप्त्याच्या निमित्त या ठिकाणी सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे, गेल्या आठवड्यातच भगवा सप्ताह आमचे जिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपूर्ण शहर मध्य, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्या ठिकाणी राबवला आणि ते यशस्वी करून दाखवला. हाच कार्यक्रम संपूर्ण Maharashtra ची जी आपली मायमाऊली आपण म्हणतो, आपल्या शिवसैनिकांची मातोश्री, त्या मातोश्री सुद्धा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आवडला, भगवा सप्ताह आवडला आणि त्या तिथून आदेश निघाला की हा भगवा सप्ताह जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण Maharashtra भर आपण त्या ठिकाणी राबवला पाहिजे. या आदेशाने उद्धव साहेबांनी संपूर्ण Maharashtra तील संपूर्ण जिल्हा प्रमुखांना त्या ठिकाणी आदेशित केलं आणि त्यांच्या अनुषंगाने भगवा सप्ताह दोन या ठिकाणी राबवण्याचा कार्यक्रम या चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या दरम्यान करण्याचा आदेश त्या ठिकाणी मिळाले आणि त्यानुसार हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आज या भगवा सप्ताहाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. त्यामध्ये सभासद नोंदणी असेल, त्यानंतर मतदार यादी वाचन असेल, वृक्षारोपण असेल, त्यानंतर जे शैक्षणिक, आध्यात्मिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील जे काय आपले महान व्यक्ती आहेत, जे या समाजासाठी योगदान देत आहेत, अशा त्या व्यक्तींचा मान सन्मान त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने करावायचा आहे. असे कार्यक्रम आम्ही हे आठवडाभर झालं घेत आहोत. तर या ठिकाणी आता या सुद्धा त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी शिक्षकांचा, जे शिक्षक समाज घडवण्याचं काम करतात त्या शिक्षकांचा सन्मान आणि तो कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच ज्या ठिकाणी ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार म्हणजे मशाल चिन्हावर ज्या ठिकाणी निवडणूक लढवलेली नाही अशा ठिकाणी चिन्हाचा प्रसार आणि प्रचार त्या ठिकाणी करायचा सुद्धा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आता या कार्यक्रमाला आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
भगव्या सप्ताहाच्या भगव्या शुभेच्छा देण्यासाठी मी या खड्डा तालीम परिसरामध्ये आज या कार्यक्रमाच्या निमित्त आयोजित प्रसंगामध्ये मी सर्वांना आवाहन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि हा जो सभासद भरायचे फॉर्म, हे शिवसेना फुटल्यानंतर, शिवसेनेची चोरी झाल्यानंतर, चिन्हाची चोरी झाल्यानंतर गद्दारांच्या उरावर टिचून आदरणीय पक्षप्रमुखांनी आपलं स्वतंत्र अस्तित्व मिळवलेलं आहे आणि त्याचं जे रजिस्ट्रेशन झालंय, मशाल या चिन्हावर रजिस्ट्रेशन झालंय आणि आपल्या पक्षाचं नाव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आणि या पक्षाचे नवीन सभासद तुम्ही आता पहिल्यांदाच होत आहेत. दोन वर्षासाठी ही नोंदणी आहे आणि या प्रभागामध्ये हा तेरामध्ये येतोय खड्डा परिसर. या तेरा प्रभागामध्ये चार हजारचा उद्दिष्ट गाठायचं आपल्याला आहे. कृष्णा यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये सगळ्यात अगोदर Solapur शहरामध्ये सगळ्यात शेवटी त्यांनी फॉर्म घेऊन सगळ्यात अगोदर ते चार हजार पूर्ण करतील अशी आशा मी सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. हे जे सामाजिक उपक्रम तुम्ही या ठिकाणी दिलेले आहेत हे सगळे सामाजिक उपक्रम खरं म्हणजे शिवसेनेचं हे अस्तित्वच सामाजिक उपक्रम उपक्रमांच्यावर आधारित आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि हे समाजकारण करत शिवसेनेची ही शाखा तुम्ही लवकरात लवकर शाखा काढावी आणि या तेरामध्ये जेवढे बूथ आहेत, छत्तीस बूथ, या छत्तीस बूथवर छत्तीस बूथ प्रमुख, छत्तीस बी एल ए याची या येत्या चोवीस तासामध्ये मला तुम्ही नावं द्यावीत, कारण खूप वेळ झालेला आहे. अकरा ऑगस्ट पर्यंत आपला भगवा सप्ताह आहे, चार ते अकरा उद्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं तुम्ही हे सगळ्यात अगोदर एक पूर्ण ध्येय गाठून हे जे बी एल ए आहेत, बूथ लेवल एजंट्स, हे बी एल एची नोंद आपल्याला करायची आहे. त्यांची नावं, त्यांचे ओळखपत्र आणि त्यांचे दोन फोटो असे त्वरित तुम्ही कार्यालयामध्ये जमा करावं अशा पद्धतीची मी तुम्हाला सूचना करतो आणि या सर्व सामाजिक कार्यांना मी तुमच्या शुभेच्छा देतो. या Solapur शहरामध्ये ही जी नवीन शाखा इथं होणार आहे ती शाखा एक आदर्श शाखा म्हणून निर्माण व्हावं आणि या शाखेच्या माध्यमातून या वा वार्डातच नव्हे तर संपूर्ण Solapur शहराला तुम्ही चांगल्या पद्धतीने दिशा द्याव्यात अशा पद्धतीच्या परत एकदा मी शुभेच्छा देतो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.